सांगलीच्या कुंडल येथील वन अकॅडमीमध्ये प्रशिक्षणार्थी पासष्ट कर्मचाऱ्यांना विषबाधा झाल्याचा प्रकार घडला आहे. या सर्वांना सांगलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हे सर्व प्रशिक्षणार्थी अमरावती वन विभागाच्या चिखलदरा वन प्रशिक्षण केंद्रातील आहेत. कुंडल येथील वन विभागाच्या अकॅडमीला भेट देण्यासाठी एकशे दहा प्रशिक्षणार्थी व सहाय्यक व इतर अधिकारी आठ असे एकशे अठरा जण काल सायंकाळी आले होते. त्यांच्यासह बाहेर जिल्ह्यातून आलेल्या वन कर्मचाऱ्यांसाठी वन प्रबोधिनीकडून रात्री पाचशे जणांच्यासाठी शाकाहारी व मांसाहारी जेवणाची सोय करण्यात आली होती. दरम्यान जेवणानंतर आज सकाळच्या सुमारास अमरावती विभागातल्या प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांना जुलाब, उलट्या, मळमळ असा त्रास सुरू झाला. पासष्ट जणांची एकाच वेळी प्रकृती बिघडल्याने सर्वांना पलूस व सांगलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून सध्या सर्वांची प्रकृती सध्या स्थिर आहे. अमरावती विभागातून आलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना शनिवारी दिवसभर प्रवासादरम्यान देखील पार्सल जेवण आणून खाल्ल्याचा प्रकार घडला होता आणि त्यानंतर रात्रीच्या दरम्यान वन प्रबोधिनीमधून देखील जेवण केलं होतं. त्यामुळे अन्नातून विषबाधा झाल्याचं प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मात्र नेमका कोणत्या जेवणातून विषबाधा झाली हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही.
नमस्ते, मी डॉक्टर तृप्ती जाधव. मी ग्रामीण रुग्णालय पलूस येथे मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. आज सकाळी साधारण अकरा वाजाच्या सुमारास कुंडल वन अकॅडमी जी आहे तिथून साधारणतः आमच्याकडे एकवीस पेशंट हे आले होते. त्यांना थोडासा उलटी आणि जुलाब होणे असा त्रास होत होता म्हणून आले होते. मी स्वतः डॉक्टर आमच्याकडे जे आहेत शीतल शिंदे मॅडम, त्यानंतर doctor Ashutosh Patil sir, doctor Rupesh Patil sir, या सर्वांनी आम्ही आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय पाटील सर या सर्वांनी आम्ही ते पेशंट पाहिले. ते पाहिले असता त्यांची तपासणी केली असता ब्लड शुगर, ब्लड प्रेशर आणि मोजली असता त्यातले सर्व पेशंट्स हे सतरा पेशंट्स हे ऑलमोस्ट नॉर्मल होते. त्यांना काहीही त्रास, विशेष त्रास नव्हता. सो त्यांना आम्ही ओरल मेडिसिन दिले, पण अंडर ऑब्झर्वेशनसाठी म्हणून आम्ही त्यांना वॉर्डमध्ये ठेवून घेतलं. आणि उर्वरित चार पेशंट जे होते त्यांना मात्र थोडंसं बीपी लो झाल्यासारखं आणि थक गळून गेल्यासारखं वाटत असल्यामुळे आम्ही त्यांना सलाईन लावून ठेवलं होतं. पण मला सांगायला आता आनंद होतोय की हे सगळे पेशंट सध्या अत्यंत व्यवस्थित आहेत. कुणाला आता सध्या कसलाही त्रास होत नाहीये. आमच्याकडे आलेल्या पेशंटपैकी कुणालाही ताप वगैरे काही नव्हता. दुसरी माहिती जी आम्हाला इतर पुन्हा मिळाली ती अशी होती की कुंडल पी एच सी मध्ये साधारण बारा पेशंट अटेंड केले गेले होते. त्यापैकी दोन पेशंटना फक्त त्यांनी ऍडमिट ठेवलं आणि दहा पेशंट मात्र सांगली सिव्हिलला रेफर केले होते. त्यापैकी सहा जणांना थोडासा बीपी लो आहे, त्याच्यामुळे तिथे उपचार चालू आहेत सिव्हिल हॉस्पिटल सांगलीमध्ये. तर अशा प्रकारे त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये तीस पेशंट कुंडल पी एच सीला नेले होते परत. पण सुदैवानी त्यातले त्यांचे लक्षणं जी आहे ही अतिशय सौम्य स्वरूपाची होती. सर्वांचं बीपी आणि ब्लड शुगर लेवल नॉर्मल होती, त्यामुळे त्यांनाही ओरल ट्रीटमेंट देऊन त्यांच्या अकॅडमीमध्ये हे केलेलं आहे, सोडलेलं आहे. सो हे सगळे आकडे पाहता टोटल अफेक्टेड पेशंट आमच्याकडे आलेले, कुंडल पीएचसीला आलेले आणि सिव्हिल हॉस्पिटलला गेलेले असे टोटल त्रेसष्ट आहेत पेशंट.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत भगवंतराव सोनवणे, वन प्रशिक्षण संस्था चिखलदरा, जिल्हा अमरावती येथील वन प्रशिक्षणार्थींच्या दौऱ्यामध्ये दौरा सहाय्यक म्हणून इथं आलेलो आहे. तर या दौऱ्याच्या दरम्यान बनेश्वरवरून निघाल्यानंतर उमरजमध्ये पोहोचलो. तिथं दुपारी सा दीड वाजता आम्ही साधारणतः लंच केला आणि त्यानंतर मग सागरेश्वरला आलो आणि तिथून नंतर कुंडलला पोहोचलो. रात्री मुक्काम झाल्यानंतर सकाळी आमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांना जुलाबाची लागण झालेली होती. तर आता बऱ्यापैकी सर्वांची स्थिती सुरळीत झालेली आहे आणि एवढं सांगता येईल की सर्वांची जी परिस्थिती आहे ती फार ठीक आहे, सर्व व्यवस्थित आहे.